त्यामध्ये तीन रंग भरता येतात. ठेवायचं ठेवायचं आणि फिरवायचं. फिरवलं की तीन रंग येतात. ठेवायचं आणि फिरवायचं, फिरवलं की रांगोळी तयार. इतकं सोपं केलंय. एकदा असा कलर भरून घ्या, लॉक करा आणि याला काय करायचं ते करायचं नाही. किती जोरात आपटा तुटत नाही.
बेस दिलेलं आहे.
हे लक्ष्मीची पावलं रोज सकाळी दरवाज्यात काढा, ताबडतोब लक्ष्मी घराच्या आत पावला पावला नाही झटपट लगेच उड्या मार देणार. असं वेगळं डिझाईन पाहिजे, झाकणं लावा, डिझाईन चेंज करा. या प्रकारे आपल्याला ताटापुढे पाटापुढे देवापुढे देवघरात आतमध्ये बाहेर पुढे काढत बसता रांगोळी तुटतही नाही. हे त्यामध्ये तीन रंग भरता येतात. ठेवायचं ठेवायचं आणि फिरवायचं. फिरवलं की तीन रंग येतात. ठेवायचं आणि फिरवायचं, फिरवलं की रांगोळी तयार. इतकं सोपं केलंय, झटपट रांगोळी.
खूप सुंदर, एकदम मस्त.
हे दाखवा ना.
आपले मराठी सण तर आता आलेले आहेत, त्या मराठी सणांमध्ये आपण घराच्या बाहेर रांगोळी काढायला खूप सुंदर आणि इझिली टाइम आपला वाचेल.
हो दाखवतो. हे असे दोन दोन डबे येतात, याच्याबरोबर त्या जाळ्या फ्री मिळतील सर्व.
ओके,
तीन जाळ्या आहेतच, शिवाय तुम्हाला एकशे वीस जाळ्या फ्री आहेत.
अच्छा,
याच्यामध्ये पण दोन डबे येतात, तीन जाळ्या आणि ह्या पण जाळ्या तुम्हाला फ्री मिळतात.
ओके, खूप सुंदर. तर बघू शकता मस्त असं दादाने आपल्याला
ही सर्वात छोटी रांगोळी. एकदा आपण कलर याच्यात भरायचा आहे, हे ठेव ना,
कसं करायचं ते दादा?
हे बघा, एकदा असा कलर भरून घ्या, लॉक करा आणि याला काय करायचंय, आपण जे बाहेरून घेतो ते आपण हात असा करून असा करतो ना, त्यामुळे ती रांगोळी सांडते जास्त.
ओके,
याला एकदा असाच हात ठेवा, एकदा झटकून घ्या आणि असाच हात ठेवा, हात पलटी करायचा नाही. किती जोरात आपटा तुटत नाही.
बेस दिलेलं आहे.
हे लक्ष्मीची पावलं रोज सकाळी दरवाज्यात काढा, ताबडतोब लक्ष्मी घराच्या आत पावला पावला नाही झटपट लगेच उड्या मार देणार. असं वेगळं डिझाईन पाहिजे, झाकणं लावा, डिझाईन चेंज करा. या प्रकारे आपल्याला ताटापुढे पाटापुढे देवापुढे देवघरात आतमध्ये बाहेर पुढे काढत बसता रांगोळी तुटतही नाही. हे तुम्हाला दोन चार सहा डिझाईन दोन डब्बे हे दीडशे रुपयात येणार.
घ्यायचे दोन डाळ
सहा डिझाईन दोन डब्बे.
खूप सुंदर कलेक्शन.
हा, आणि तिसरं म्हणजे तुम्हाला पट्टी डिझाईन दाखवतो. जसं उंबरठ्यात काढायचे असेल रांगोळी, हे बघा, हे उंबरठ्याची पट्टी आहे. याच्यात फक्त काय करायचं, असं ठेवायचं, उंबरठ्याच्या बाहेर काढायला एका हाताने दाबून पकडा, एका हाताने रांगोळी काढून घ्यायची.
त्याच्यावरती तुम्हाला एक दोन तीन येणार आणि
ही झाली रांगोळी. हिच्यामध्ये तुम्हाला कलर भरायचा असेल ते बघा, असे कलर भरायचे वेगवेगळे, कुणालाच कळणार नाही तुम्ही रांगोळी काढली कशी.
तुम्हाला तो आणि अशा आपल्याकडे भरपूर डिझाईन आहेत, त्या सुद्धा तुम्ही वापरू शकता. तरी छोटी रांगोळी चार
हे बघा, असे कलर भरून घ्या आणि ह्या डॉट वर हे दोन डॉट दिलेत, त्या डॉटवर पुन्हा असे डॉट जुळवले की रांगोळी पुन्हा दिसते. पुन्हा एकदा आपल्याला हात असा फिरवायचा आहे. ही बघा,
हे नवीनच आहे.
इतकं सोपं केलेलं आहे. एक रंग पाहिजे तर एक रंग, दोन रंग करायचे असेल तर दोन रंग टाका, झाली रांगोळी तयार.
आपली रांगोळी उलटी होती, आपली याच्यामध्ये कसं तुम्हाला नाही जमलं समजा बेसवर डायरेक्ट असं काढू शकता.
अरे होळी खूप छान. कसा आहे तो साचा?
हा तुम्हाला साठ रुपयाला एक, शंभरला दोन आहेत.
साठ रुपयाला एक, शंभरला.
शंभरला दोन. हा तुम्हाला दीडशे रुपयाचा आहे. हे तुम्हाला पाचशे रुपयाचा आहे, दोन डब्बे, याच्याबरोबर नऊ जाळ्या फ्री येणार. हो, आणि मोठेवाला आहे आठशे रुपये, त्याच्यामध्ये तीन जाळ्या फ्री आणि चार जाळ्या फ्री येणार, सात जाळ्या फ्री.
ह्याच्यामध्ये दुसरं डिझाईन आहे का? आणखीन कोण?
हे बघा, हे सर्व डिझाईन्स आहेत, हे सगळ्या डिझाईन्स आहेत. हा माझा फोन नंबर आहे,
हा दहा नंबरचा दाखवा ना,
हा दहा नंबर का? हो,
म्हणजे मी दोन घेईन.
हे बघा, हे दहा नंबर. फक्त ठेवायचं, रंग टाकायचा,
असं टाकायला तर नाही का?
कसं हातानेच करायचं. मी डबीने करतो, माझ्याकडे डबे पण अवेलेबल आहेत. डबे नको असेल तर हाताने असं करता येईल. ही बघा, ही रांगोळी तयार झाली. आता याच्यामध्ये कलर भरायचं कसं, ते वेगवेगळे कलर तुम्ही टाकत जा. असेल हाताने टाकले तरी चालेल, डबीने टाकले तरी चालेल,
घरी गेल्यावर जमायला पाहिजे.
काय नाही. एकदा काढलं परत काढायचंय. हे बघा, फक्त कलर भरण्यासाठी आपण उचलतो आणि डॉट डॉट वर लक्ष ठेवायचं. हे दोन डॉट वरतून दिसतात ना, हे डॉट वर डॉट ठेवायचे आणि पुन्हा एकदा असं कलर करायचा. कुणालाच कळणार नाही तुम्ही रांगोळी ब-, काढली कशी. ही बघा किती सुंदर दिसते.
मला आठ नंबरचं जरा दाखवा ना.
कुठलं त्यामध्ये तीन रंग भरता येतात. ठेवायचं, ठेवायचं आणि फिरवायचं. फिरवलं की तीन रंग येतात. ठेवायचं आणि फिरवायचं, फिरवलं की रांगोळी तयार. इतकं सोपं केलंय, झटपट रांगोळी.
खूप सुंदर, एकदम मस्त.
हे दाखवा ना.
आपले मराठी सण तर आता आलेले आहेत, त्या मराठी सणांमध्ये आपण घराच्या बाहेर रांगोळी काढायला खूप सुंदर आणि इझिली टाइम आपला वाचेल.
हो दाखवतो. हे असे दोन दोन डबे येतात, याच्याबरोबर त्या जाळ्या फ्री मिळतील सर्व.
ओके,
तीन जाळ्या आहेतच, शिवाय तुम्हाला एकशे वीस जाळ्या फ्री आहेत.
अच्छा,
याच्यामध्ये पण दोन डबे येतात, तीन जाळ्या आणि ह्या पण जाळ्या तुम्हाला फ्री मिळतात.
ओके, खूप सुंदर. तर बघू शकता मस्त असं दादाने आपल्या
ही सर्वात छोटी रांगोळी. एकदा आपण कलर याच्यात भरायचा आहे, हे ठेव ना,
दाखवा जरा कसं करायचं ते सांगा.
हे बघा, एकदा असा कलर भरून घ्या, लॉक करा आणि याला काय करायचंय, आपण जे बाहेरून घेतो ते आपण हात असा करून असा करतो ना, त्यामुळे ती रांगोळी सांडते जास्त.
हे बघा, याला काय
ओके,
याला एकदा असाच हात ठेवा, एकदा झटकून घ्या आणि असाच हात ठेवा, हात पलटी करायचा नाही. किती जोरात दाबताय तुटत नाही.
बेस दिलेला आहे,
हे लक्ष्मीची पावलं रोज सकाळी दरवाज्यात काढा, ताबडतोब लक्ष्मी घराच्या आत पावला पावला नाही झटपट लगेच उड्या मार देणार. असं वेगळं डिझाईन पाहिजे, झाकणं लावा, डिझाईन चेंज करा. या प्रकारे आपल्याला ताटापुढे, पाटापुढे, देवापुढे, देवघरात, आतमध्ये, बाहेर कुठे काढत बसता रांगोळी तुटतही नाही. हे तुम्हाला दोन चार सहा डिझाईन दोन डब्बे, हे दीडशे रुपयात येणार.
दोन डार्क
सहा डिझाईन दोन डब्बे.
खूप सुंदर कलेक्शन.
हा, आणि तिसरं म्हणजे तुम्हाला पट्टी डिझाईन दाखवतो. जसं उंबरठ्यात काढायचे असेल रांगोळी, हे बघा, हे उंबरठ्याची पट्टी आहे.
नाही झालं.
याच्यात फक्त काय करायचं, असं ठेवायचं, उंबरठ्याच्या बाहेर काढायला एका हाताने दाबून पकडा, एका हाताने रांगोळी काढून घ्यायची.
तुम्हाला एक दोन तीन येणार आणि
ही झाली रांगोळी. हिच्यामध्ये तुम्हाला कलर भरायचा असेल ते बघा, असे कलर भरायचे वेगवेगळे. कुणालाच कळणार नाही तुम्ही रांगोळी काढली कशी.
आणि अशा आपल्याकडे भरपूर डिझाईन आहेत. त्या सुद्धा तुम्ही पाहू शकता. या सगळी छोटी रांगोळी सगळ्यांची चार.
हे बघा, असे कलर भरून घ्या आणि ह्या डॉट वर हे दोन डॉट दिलेत, त्या डॉट वर पुन्हा असे डॉट जुळवले की रांगोळी पुन्हा दिसते.
काढायचं.
पुन्हा एकदा आपल्याला हात असा फिरवायचा आहे. हे बघा,
हा, हे नवीनच आहे.
इतकं सोपं केलेलं आहे. एक रंग पाहिजे तर एक रंग, दोन रंग करायचे असेल तर दोन रंग टाका.
कारण आपण आपली रांगोळी उलटी होती.
झाली रांगोळी तयार.
अरे होळी खूप सुंदर,
आपली त्याच्यामध्ये आता तुम्हाला नाही जमलं समजा बेसलं डायरेक्ट असं काढू शकतो.
खूप छान. कसा आहे तो साचा?
हा तुम्हाला साठ रुपयाला एक, शंभरला दोन आहेत,
साठ रुपयाला एक, शंभरला.
शंभरला दोन. हा तुम्हाला दीडशे रुपयाचा आहे. हे तुम्हाला पाचशे रुपयाचा आहे, दोन डबे, याच्याबरोबर नऊ जाळ्या फ्री येणार. हो, आणि मोठवाला आहे आठशे रुपये, त्याच्यामध्ये तीन जाळ्या फ्री आणि चार जाळ्या फ्री येणार, सात जाळ्या फ्री.
ह्याच्यामध्ये दुसरं डिझाईन आहे का? आणखीन
हे बघा, हे सर्व डिझाईन्स आहेत, हे सगळ्या डिझाईन्स आहेत. हा माझा फोन नंबर आहे,
हा दहा नंबरचा दाखवा ना,
हा दहा नंबर का?
म्हणजे मी दोन घेईन ना.
हे बघा, हे दहा नंबर. फक्त ठेवायचं, रंग टाकायचा.
असं टाकायला तर नाही का?
कसं हातानेच करायचं. मी डबीने करतो, माझ्याकडे डबे पण अवेलेबल आहेत. डबे नको असेल तर हाताने असं करता येईल. ही बघा, ही रांगोळी तयार झाली. आता याच्यामध्ये कलर भरायचं कसं, ते वेगवेगळे कलर तुम्ही टाकत जा. असेल हाताने टाकले तरी चालेल, डबीने टाकले तरी चालेल.
घरी गेल्यावर जमायला पाहिजे.
काय नाही, एकदा काढलं परत काढायचंय. हे बघा, फक्त कलर भरण्यासाठी आपण उचलतो आणि डॉट डॉट वर लक्ष ठेवायचं. हे दोन डॉट वरतून दिसतात ना, हे डॉट वर डॉट ठेवायचे आणि पुन्हा एकदा असं कलर करायचा. कुणालाच कळणार नाही तुम्ही रांगोळी ब-, काढली कशी. ही बघा किती सुंदर दिसते.
दादा, मला आठ नंबरचं जरा दाखवा ना.
कुठलं?